सुवर्णजयंती नगरोत्थान महाअभियानांतर्गत महाराष्ट्र शासन नगरविकास विभागाने 98 कोटी 91 लाख रुपयांच्या सोलापूर शहर पर्जन्य जलवाहिनी प्रकल्पास प्रशासकीय मान्यता दिली आहे. महापालिका आयुक्त शितल तेली उगले यांनी शासन स्तरावर केलेल्या पाठपुराव्याला यश आले आहे. नागरी भागात मूलभूत पायाभूत सुविधा पुरवण्यासाठी व त्यांचा दर्जा वाढवण्याकरता शासन निर्णयाच्या तरतुदी अन्वये महाराष्ट्र सुवर्णजयंती नगरोत्थान महाअभियान राबवण्यात आले असून यामध्ये सोलापूर महानगरपालिकेच्या पर्जन्य जलवाहिनी प्रकल्पाचा प्रस्ताव राज्य शासनाकडे मंजुरीसाठी सादर केला होता. सोलापूर महानगरपालिकेकडून सोलापूर शहरातील व हद्दवाढ भागातील विद्यमान खुले नाले यांचा सर्वंकष सर्वेक्षण करून एकूण 30 नाल्यांचा सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करण्यात आला. त्यापैकी फेज 1 अंतर्गत गेल्या 3-4 वर्षात झालेल्या अतिवृष्टीमुळे सखल भागात पावसाचे पाणी थांबून अनारोग्य परिस्थिती निर्माण झाली होती. अशा ठिकाणचा भाग प्राधान्याने विचारात घेऊन प्रस्तावित करण्यात आले. त्यामध्ये 19 ठिकाणच्या खुल्या नाल्यांचा समावेश असून त्यांच्या बांधकामासाठी 98 कोटी 91 लाख रुपये इतका खर्च अपेक्षित आहे. दरम्यान, सुवर्णजयंती नगरोत्थान महाअभियान सोलापूर शहराच्या पर्जन्य जलवाहिनी प्रकल्पास महाराष्ट्र शासन नगरविकास विभाग यांनी 20 फेब्रुवारी 2024 रोजी 98 कोटी 91 लाख रुपयांस प्रशासकीय मान्यता दिली आहे. त्यामध्ये या प्रकल्पाचे वित्तीय आकृतीबंधामध्ये राज्य शासन अनुदान 70% व स्थानिक स्वराज्य संस्था सहभाग 30% म्हणजेच 29 कोटी 37 लाख रुपये असा आहे. आयुक्त तथा प्रशासक शितल तेली उगले यांनी शासन स्तरावर सातत्याने पाठपुरावा करून प्रशासकीय मान्यता प्राप्त करून घेतली आहे.